लक्ष्मीपूजनाच्या शुभ मुहूर्तावर वुमन ऑफ इम्पॅक्ट या संकेतस्थळाचं उद्घाटन महाराष्ट्राच्या पहिल्या महिला चीफ सेक्रेटरी सौ सुजाता सोनक यांच्या हस्ते करण्यात आलं. आर ए सी मीडियाच्या सौ रचना लचके बागवे यांच्या संकल्पनेतून तयार झालेलं हे संकेतस्थळ विविध क्षेत्रातील महिलांना आणि प्रभावशाली लोकांना एकत्र करून समाजासाठी एक भरीव काम करण्याचा प्रयत्न करणारी संस्था आहे. तसंच वुमन ऑफ इम्पॅक्ट दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम एन एस ई अर्थात नॅशनल स्टॉक एक्सचेंज येथे बारा डिसेंबरला आयोजित करण्यात आला आहे. विविध क्षेत्रातील मान्यवर महिलांचा सन्मान या ठिकाणी करण्यात येणार असल्याची माहिती रचना लचके बागवे यांनी दिली. वुमन ऑफ इम्पॅक्टच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणासाठी भरीव प्रयत्न केले जातील. महिला उद्योजकांना कर्ज उपलब्ध करून दिले जाईल. त्याचप्रमाणे प्रसूतीनंतर महिलांना नोकरी उपलब्ध करून देण्यापर्यंतचे विविध उपक्रम या माध्यमातून राबवले जातील, अशी माहिती या निमित्ताने देण्यात आली आहे. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.